शुभनार्थी, सरकारने तुम्हाला फसवलं, फसवणूक सरकार महाराष्ट्रात आल्या आल्या तुम्ही फसले आणि या फसवणूक सरकारचं पाप ओझ, पापाचं ओझं तुम्ही घेऊन आता आझाद मैदानावर संपूर्ण राज्यामध्ये रोज येऊन या सरकारला आपल्या न्यायिक हक्काची जाणीव करून देण्याचं काम आपण लोक करता आहात. खरं तर तरुणांच्या जीवनाशी खेळणं, तरुण पिढीच्या जीवनाशी त्यांचं जीवन उद्ध्वस्त करणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. अगर पाप पुण्य यांना समजतं, हिंदू मुसलमान हे पाप आहे हे करणं, पण सगळ्यात मोठं पाप जे आहे ते आहे युवकांच्या जीवनाशी त्यांच्या भविष्याशी खेळणं, हे सगळ्यात मोठं पाप आहे. आणि हे सरकार ज्या पद्धतीने आणि जे व्हिडिओ आपण दाखवले हे व्हिडिओ मी विधानसभेमध्ये सरकारला आठवण करून देतो. आणि परवा पण हा विषय आला आणि मुख्यमंत्र्यांनी या विषयाला डायव्हर्ट केला, असं कसं करता येणार वगैरे, पण तुम्ही जे बोललात ते त्यांची जाणीव करून दिली पाहिजे. हे जाणीव करून दिली तर हा सूर्य हा जयद्रथ झाला तर मग सरकारचं काय मत आहे आणि मग तुमच्याशी काय खोटं बोलले, कारण की त्यांना आता काही त्यांना विसर पडला ना. मी आता सांगत होतो की त्यांना असं वाटतं की आम्ही अमरपट्टा बांधून आलो, एवढ्या मतानं काही निवडून येणार नव्हतो. तुम्ही आता त्या त्या भागात फिरत होता, लोकांमध्ये राग कसा होता यांच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे. यांच्या उमेदवाराला हाकलत होते गावाच्या बाहेर आणि तरी सुद्धा यांना असं वाटतं की लोकांनी आम्हाला भरपूर मतं दिली, म्हणजे आमचं आम-, आमच्याशिवाय आता दुसरं कोणी नाही, असं यांचं आता मानस झालेला आहे. आता हा मानस म्हणजे जे रावणाला पण असंच झाला होता की मला आता सगळेच विद्या प्राप्त झाली, भगवान शिवजी पण आता काही आता, अ, मी करेल तेच शिवजी पण आता मला आशीर्वाद दिलेला आहे, त्याच्यामुळे आता काही नाही, अमरपट्टा. आता अखेरी रावणासारखा माणूसही जगू शकला नाही, त्यालाही मृत्यूला प्राप्त व्हावं लागलं. तसं आता यांची परिस्थिती आहे. मी पण मला जे तुमचा हा जो विषय आहे, तुम्ही चांगला मुद्दा घेऊन ही लढाई लढताय, तरुणांची लढाई लढताय आणि म्हणून मला जे आम्हाला तुम्ही भेटत राहा, हा आम्ही बघू तुम्हाला, कारण तरुणांची लढाई लढणारी तरुण पोरं आम्हाला पाहिजेच. ठीक आहे, thank you.